Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्टेशन रोड येथे स्वर्गीय वैजयंती सूर्यकांत खैरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आरोग्य शिबिर. विकास सोशल फाउंडेशन व काकासाहेब म्हस्के हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिराचे आयोजन. अहिल्यानगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील माननीय नगरसेवक सूर्यकांत खैरे तसेच भाजपचे पदाधिकारी विशाल खैरे व भाजप महिला आघाडीच्या सुरेखा खैरे यांच्या माध्यमातून स्वर्गीय वैजयंती सूर्यकांत खैरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सर्व रोग तपासणी निदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचा शुभारंभ भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांनी मोफत डोळे तपासणी, रक्त तपासणी तसेच सर्व रोग तपासणी केली. या शिबिराच्या माध्यमातून अनोखा संदेश देण्याचे काम विशालजी खैरे यांनी केले असल्याचे अभय आगरकर यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी सुवेंद्र गांधी, सतीश खैरे, यशवंत खैरे, दिलीप भालसिंग, राजेंद्र सातपुते, सुरेश लालबागे, विकास सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील जाधव, भागवत कुरधने, विजय गायकवाड, कुंडलिक गदाते, रेखा विधाते, ज्येष्ठ नागरिक संघाचे अशोक आगरकर, लांडगे सर, नूर आलम साहेब, सुभाष गुंदेचा, चंद्रकांत औशीकर, प्रशांत हातरुणकर तसेच प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिक, महिला व ज्येष्ठ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज या ठिकाणी कैलासवासी वैजयंती सूर्यकांत खैरे आणि आमचे कार्यकर्ते या ठिकाणचे विशाल खैरे यांच्या मातोश्री यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी विकास फाउंडेशन त्याचप्रमाणे काकासाहेब म्हस्के हॉस्पिटल यांच्या विद्यमानं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि आपल्या आईच्या स्मरणार्थ एक समाज उपयोगी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा. जो व्यक्ती या ठिकाणी भूतलावर येतो कधीतरी तो जाणार असतो, परंतु त्याच्या स्मृती या चिरंतन असतात. अशा या मातोश्रीला ज्यावेळेस आपण भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो तर या ठिकाणी जे लोक ज्या लोकांना या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा फायदा होणार आहे त्यातून त्यांना काहीतरी मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी ब्लड कॅम्प असेल, डोळ्याचं शिबिर असेल, डोळे तपासणी शिबिर असेल आणि इतर असे सगळे या ठिकाणी एकत्रित अशा रीतीनं हे आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवलं. खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या मातोश्रींना एक वेगळ्या प्रकारे सामाजिक दायित्वातून श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि मला वाटतं की अशा प्रकारचे जे कन्स्ट्रक्टिव्ह काम जे खैरे यांच्या विकास फाउंडेशन आणि विशाल खैरे यांच्या माध्यमातून या 15 नंबर प्रभागामध्ये कायम होत असतात. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम होत असतात, ते सामाजिक असो, धार्मिक असो, सांस्कृतिक असो. आणि मग अशा यांना चालना देऊन समाजाला एकत्रित करून समाजाला एक प्रकारे दिशा देण्याचं काम ते आपल्या राजकीय आणि सामाजिक वारशातून ते आजपर्यंत करत आले. मी आज या त्यांच्या मातोश्रीच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त मी या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.